गणेशोत्सव अवघ्या 12 दिवसांवर आला असताना अद्यापही शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात आले नाहीत. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून आता डबके तयार झालंय. मात्र खड्डे बुजवण्याची जबाबदारी असलेल्या नगर परिषदेचे याकडे दुर्लक्ष झाल्यानं गणरायाचं आगमन यंदा शहरात खड्ड्यांमधूनच होणार असल्याचं चित्र आहे. यामुळे गणेश भक्तांमध्ये नाराजीचा सूर आहे. पावसाळ्याला सुरुवात होण्यापूर्वी शहरातील रस्त्यांची डागडुजी करण्याची जबाबदारी स्थानिक नगर परिषदेची आहे. मात्र यंदा नगर परिषदेला पावसाळ्यापूर्वी ही कामे करण्याचा विसर पडला. काही महिन्यांपूर्वी शहादा येथील खेतिया रस्ता ते लोणखेडा चौफुलीपर्यंतच्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सर्वपक्षीय जन आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांच्या समक्ष सांगितले होते की रस्त्याची डागडुजी पावसाळ्यापर्यंत करण्यात येईल, पावसाळ्यानंतर डांबरीकरण करून रस्ता तयार करण्यात येईल. मात्र त्या जन आंदोलनाला 2 महिने उलटूनही रस्त्यावर साधी डागडुजी करण्यात आलेली नाही. नेमकं घोडं कुठं अडकलंय? काही दिवसांवर गणरायाचं आगमन होणार असून यंदा गणरायाचं आगमन खड्डेमय रस्त्यावरूनच होणार आहे. यंदा नगरपालिकेच्या निवडणूकही तोंडावर येऊन ठेपल्यानं खड्डेमय रस्त्याचा प्रश्न कोणत्या लोकप्रतिनिधी मार्गी लावतो हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा. Prashna Chinha News network, Shahada.